चला आज आपण बनवूया नमकीन स्नॅक्स. तर याला खारी शंकरपाळी पण बोलू शकतो आपण. त्यासाठी आपण इथे 2 कप मैदा घेतला आहे. तर मैदा बघा छानपैकी असं चाळून घेतलेला आहे मी. त्यानंतर याच्यात 1 चमच आपल्याला ओवा टाकायचा आहे. ओवा थोडा हातावर क्रश करून टाकला ना तर अजून छान याच्यामध्ये फ्लेवर येतो. चवीप्रमाणे आपण याच्यात मीठ टाकूया. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ना 2 चम्मच एवढं तेल घालायचं. तर तेल नॉर्मली जे आपण घरात वापरतो तेच घ्यायचं, फक्त कुठल्याही स्ट्रॉंग फ्लेवरचं नाही घ्यायचं. 2 चम्मचच टाकायचं, जास्त नाही. आणि तेल मी गरम नाही करून घेतलं, नॉर्मल थंडच तेल आहे. तर हे तेल आपल्याला पूर्णपणे मैद्याला चोळून घ्यायचं व्यवस्थित व्यवस्थित बघा असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ना आपण आपल्या चपातीला पीठ मळतो असंच मळून घ्यायचं बघा व्यवस्थित असं. हे बघा पीठ मळून झालं आपलं व्यवस्थित. तर आता याला आपण झाकून ठेवूया 10 ते 15 मिनिटासाठी. असा कपडा आहे आता टोप झाकून ठेवूया. अच्छा, 10 ते 15 मिनिटासाठी आपण याला रेस्ट देऊया. 10-15 मिनटं झालेत बघा. आणि आपलं हे बघा पीठ एकदम सॉफ्ट असं झालं आहे. हे पहा, याला आपण 1-2 मिनटांना अजून मळून घेऊया. आता इकडे आपण ना चपातीला केवढा उंडा घेतो एवढेच मी उंडे बनवलेत. तर 5 मोठाले झालेत, एक बारीक असा उंडा तयार झाला आहे. तर आपल्याला याची पहिले तर चपाती लाटून घ्यायची बघा. तर एकदम सॉफ्ट असं पीठ आपलं तयार झालं. तर आपण थोडंसं याला हातावर चोळूया अजून आणि अशा पद्धतीने बघा. आता इकडे आपण तेल नाही लावायचं, पीठ नाही लावायचं खाली काय, अशा पद्धतीनेच एकदम पातळ अशी आपल्याला चपाती अशी लाटून घ्यायची. चपाती बघा आपली लाटून झाली आणि एकदम पातळ अशी लाटली बघा पहा अशा पद्धतीने. तर आता याला आपण बारीक बारीक साईजमध्ये कट करू. तर तुम्ही तुमच्या आवडीचा शेप देऊ शकता. मी त्रिकोणी शेपमध्ये कापणार आहे, तुम्ही हवं तर चौकोनी, आता तुमच्या आवडीचा शेप याला कट करू शकता. आपण पहिलं असं लांबटमध्ये कट करून घेऊ. बारीक बारीकच कट करायचे आता, म्हणजे लवकर फ्राय होतात आणि कुरकुरीत पण लागतात खायला. आणि पोळी जेवढी होईल ना तेवढी पातळ लाटायची चपाती, म्हणजे काय होतं जेवढं पातळ लाटू ना तेवढं ते कुरकुरीत होतात स्नॅक्स आपले.
अशा पद्धतीने आपण बारीक बारीक असे कट करून घेऊ. आता आपल्याला त्रिकोणी शेपमध्ये कापायचे, त्यानंतर आपण असं अशा शेपमध्ये इकडून असं कट करून घेऊया. एकदम पातळ आहे ना, त्यामुळे ते चिटकते. अशा पद्धतीने पूर्णपणे कट करून झाले बघा आपली चपाती. आणि हे बघा व्यवस्थित असे मस्त असे बघा पातळ पातळ एकदम स्लाइसमध्ये तयार झालेत. तिकडे आपण तेल गरम करून घेतले. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे बघा. त्यानंतर आपण याच्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर सगळ्या याच्यात एका टायमाला पूर्ण टाकून द्यायचं आता. आणि हे आता तुम्हाला वाटत असेल चिटकलेलं, तेलात टाकलं की लगेच अलग अलग होतात, त्यामुळं काही टेन्शन नाही. हे बघा. आणि गॅसची फ्लेम एकदम फास्ट नाही ठेवायची, लो टू मिडियम ठेवायची. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर लो टू मिडियम करायची. हे पहा अशा पद्धतीने. आणि याला 1 मिनिटानंतर हलवूया आपण. 1 मिनिट अजिबात नाही हलवायचं, सारखं सारखं हलवलं तर तेलकट होतंय. आता याला चांगला गोल्डन कलर येऊपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. हे पहा कलर मस्त आला याला. एखाद मिनिटभर ठेवायचं आपल्याला याला अजून. एकदम छान असा कलर आलाय बघा आणि एकदम कुरकुरीत असे तयार झाले. तर चला आता काढून घेऊया झटपट. अशा पद्धतीने ना आपल्याला बाकीचे राहिलेले पण तळून घ्यायच्यात बघा. ते पहिलंच घाणा तळूस तर दुसरं आपल्याला लाटून होतो. तशा पद्धतीने 1 मिनटं झालं का बघा, लगेच हलवायचं का, हे तेलात चिटकत नाहीत काय नाही अजिबात. अशा पद्धतीने झटपट तळून घेते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर तयार झालं बघा आपल्या इकडे खारी शंकरपाळी आणि एकदम झटपट असे तुम्ही शंकरपाळी बोलू शकता, आता नमकीन मुलांसाठी हे झटपट तुम्ही बनवून देऊ शकता खायला. तर एकदम अजिबात तेलकट नाही झाले बघा आणि एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा तयार झाल्या. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.